हॅलो एव्हरीवन, मी पायल स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत मटकीची उसळ. मटकीची उसळ तयार करण्यासाठी मी इथे पाव किलो मोड आलेली मटकी घेतलेली आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरलेला घेतलेला आहे. एक टोमॅटो, पाच ते सहा लसूण पाकळ्या, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल आपल्याला चांगले गरम होऊ द्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे मोहरी चांगले तेलामध्ये तडतडल्यानंतर त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण आणि कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत आणि हे सगळे एक ते दोन मिनिट चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचे आहे. एक ते दोन मिनिट तेलावर चांगल्या प्रकारे हलवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जो बारीक चिरलेला कांदा आहे तो त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा देखील आपल्याला एक ते दोन मिनिट तेलावर चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिट चांगल्या प्रकारे तेलावर परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक कट करून ठेवलेला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिट तेलावर चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो तेलावर चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिट तेलावर परतल्यामुळे कांदा आणि टोमॅटो कच्चा राहणार नाही आणि तो चांगल्या प्रकारे शिजला जाईल. अशाच प्रकारे कांदा टोमॅटो चार ते पाच मिनिट परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला मसाले चार ते पाच मिनिट चांगल्या प्रकारे तेलावर परतवून घ्यायचे आहेत. चार ते पाच मिनिट झाल्यानंतर सगळे मसाले चांगल्या प्रकारे शिजले जातील. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मोड आलेली मटकी टाकून घ्यायची आहे आणि मटकीसोबत सगळे मसाले मिक्स होतील अशा पद्धतीने पाच ते सहा मिनिट मटकी आपल्याला परतवून घ्यायची आहे. मोड आलेली मटकी घेतल्यामुळे मटकी शिजायला फार वेळ लागत नाही, कारण आपण रात्रभर मटकी स्वच्छ पाण्यात धुवून भिजत ठेवलेली होती आणि सकाळी तिला मोड आल्यानंतर ती भाजीसाठी वापरली आहे. त्यामुळे ही Matki bhaji तेलावर परतल्यावर देखील चांगल्या प्रकारे तयार होते. तिला शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर आपल्याला कढईवर एक झाकण ठेवायचे आहे. चार ते पाच मिनिट झाल्यानंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचे आहे. झाकण काढून झाल्यानंतर आपली मटकीची उसळ चांगल्या प्रकारे वाफेवर शिजली गेलेली आहे.
मस्त अशी चमचमीत मटकीची उसळ एकदम साध्या सोप्या पद्धतीने अगदी कमी वेळेत तयार झालेली आहे. त्यानंतर त्यावर एक झाकण ठेवून एक ते दोन मिनिट ठेवायचे आहे. अशा पद्धतीने अगदी कमी वेळेमध्ये आपली मटकीची उसळ तयार झालेली आहे. टिफिनसाठी ही मटकीची उसळ अतिशय छान आणि पौष्टिकसुद्धा आहे. जर तुम्हाला मटकीची उसळ बनवण्याची ही पद्धत आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच मी अपलोड केलेल्या रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल.